नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
मित्रांनो, ऐश्वर्याने संपवलं अमृताचं बाळ परत, तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की मेंदळे कुटुंबामध्ये परत एकदा सगळेजण आनंदात वावरत असतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की अमृताने परत सगळ्यांना आनंदाची बातमी दिलेली असते. पण हे आनंद आता किती काळ टिकून राहणार हे त्यांना देखील चांगलं माहीत नसतं, कारण की तुम्हाला माहीत आहे दुसरीकडे सावली, सारंग सगळेजण खूप खुश असतात, कारण की सगळ्यांना माहीत असतं अमृता वहिनींच्या आयुष्यामध्ये परत एकदा आनंदाचा तो क्षण आलेला आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी यावेळेस मात्र आपले देव कोणती देखील इच्छा तोडणार नाही. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता चक्क सारंग देखील खूप खुश असतो. सारंग देखील सावलीला म्हणत असतो की अगं आता अमृता वहिनी तर खुश झाल्या, पण कधी मला खुश करणार, कारण की आपलं देखील बाळ ह्या घरामध्ये आलं पाहिजे ना, कारण की ह्या घरामध्ये आपल्या देखील बाळाची पावलं धुडूधुडू अशी धावली पाहिजे. त्याच्यामुळे तू सांग आपण कधी आपल्या बाळाचा विचार करायचा. तर सावली म्हणते की काही हा तुमचं, तुम्ही काही पण बोलता. पण त्यावेळेस मात्र सारंग देखील खूप लाजत असतो. सारंग म्हणत असतो की आपलं बाळ देखील या घरात लवकरच आलं पाहिजे. तर दुसरीकडे कधी न सुधारलेला राजकुमार आता पूर्णपणे बदललेला असतो, कारण की राजकुमारला परत एकदा एवढा आनंद झालेला असतो की राजकुमार अमृतासाठी सगळ्या काही गोष्टी करत असतो. तिची काळजी घेण्यापासून तर तिला कोणतं देखील काम करायला लावत नसतो आणि म्हणत असतो की पुढचे नऊ महिने अख्खं सगळं काही काम हे सगळं मी करणार, तू काहीच करायचं नाही, तू फक्त आराम करायचा. आणि हे सगळं ऐकून अमृताला देखील आनंद होतो, कारण की कोणत्या जरी स्त्रीला झालं तरी हा सगळा रिस्पेक्ट, तिला मान हा भेटलाच पाहिजे, कारण की हे सगळं तिच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की तिला ह्या वेळेत आराम करणं गरजेचंच असतं. पण हे सगळं काय आता राजकुमार करत आहे हे पाहून तर जास्तच आनंद होतं. तर दुसरीकडे तिलोत्तमाला पाहिलंच असेल तुम्ही, तिलोत्तमा आणि सोबत सारंगचे बाबा दोघंजण देखील आता त्यांच्या घरात नवीन पाहुणा येणार त्यासाठी त्यासाठी नवीन नवीन कपडे बनवायची तयारीत असतात. पण त्यावेळेस तुम्ही पाहिलंच असेल की सगळं घर मेंदळे कुटुंब पूर्ण खुश झालेलं असतं, कारण की तिलोत्तमाला देखील आनंद तिच्या गगनात मावत नसतो. पण ह्याच आनंदाला थांबवण्यासाठी घरामध्ये एक काळी नजर देखील आहे, कारण की जशी काळी मांजर म्हणतात तशीच एक काळी मांजर देखील त्याच घरात आहे, म्हणजेच ही ऐश्वर्या मेंदळे. कारण की तुम्हाला माहीतच आहे ऐश्वर्याची नाटकं, ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत अमृतावहिनींच्या पोटी बाळ जन्माला येऊन दिलेलं नसतं. कारण की का, कारण फक्त एकच, कारण की तिला वाटत असतं की ह्या घरामध्ये जर बाळ जन्माला आलं तर माझं येईल, आणि जर माझं बाळ जर जन्माला येणार नसेल तर दुसरं कोणाचं देखील या घरामध्ये बाळ जन्माला येऊन देणार नाही, कारण की ह्या संपत्तीला वारसदार म्हणून मी दुसरं तिसरं कोणाला येऊनच देणार नाही. मग ह्याच्यासाठी मला वाटेल ते करायला लागेल तरी ते मी करायला तयार आहे. पण ही अशी ही महामूर्ख ऐश्वर्या असते. आणि ऐश्वर्या चक्क आता तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्यावरती घरातील कोणीच खुश नसतं, कारण की हिच्यावरती सगळेजण नाराज असतात. ह्या ऐश्वर्याने याच्या अगोदर अमृता अमृतावहिनींच्या बाबतीत किती वेळा तुम्ही पाहिलंच असेल हिने कांड केलं तरी देखील ही आत्तापर्यंत चेहरा उघडकीस आला नव्हता. पण फायनली आता ती सापडणार आहे, कारण की ती परत आता हेच सगळ्या काही गोष्टी करायला सुरुवात करते. कारण की तुम्हाला माहीतच आहे की नीलने देखील तिच्यावरती कधीच विश्वास ठेवला नव्हता, पण आता चक्क ऐश्वर्याचं म्हणणं पूर्ण बदलून जातं.
तुम्ही पाहिलं असेल की ऐश्वर्या म्हणते की नील आपल्याला देखील बाळ होईल, आपण चांगल्या चांगल्या क्लिनिकमध्ये जाऊया आणि ट्राय करूया. पण त्या ठिकाणी जायचं कशासाठी असतं तुम्हाला माहीत नसेल, पण ही ऐश्वर्या ठरवते की तिथे पैसे देऊया आणि अमृताचं बाळ जन्माला येणार आहे ना त्याला तिथेच मारून टाकूया. हा सगळा भंगार आणि घाणेरडा असा प्लॅनिंग बनवलेला असतो या ऐश्वर्याने. कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की ह्या घरामध्ये जर माझ्या पोटी बाळ जन्माला येत नाही ना तर दुसरं कोणाच्या देखील पोटी बाळ जन्माला येणारच नाही आहे. पण आता हे सगळं ती मूर्खपणा करायला जाणार आहे. तिने आत्तापर्यंत याच्या अगोदर ते सगळं केलं आणि ह्या सगळ्याला तिला यश देखील आलं. पण ह्याच्यानंतर तुम्ही पाहिलंच की बिचाऱ्या अमृताच्या आयुष्यामध्ये काय काय घडत आहे. कारण की ती एवढी दुःखी एवढी सॅड राहत आहे ना की काय सांगू तुम्हाला. तुम्ही हे सगळं बघतच आहेत. आणि शिवाय तो राजकुमार एवढा महामूर्ख तिला नवरा भेटला आहे, पण आता तो कधी ना कधी सुधारला होता, त्यांचे आयुष्य कधी ना कधी सुरळीत चालणार होतं. तर ही पांढरी पाल आता त्यांच्या आयुष्यात आलेली आहे. तर ही आता चक्क ऐश्वर्या ठरवते की काही जरी झालं तरी अमृताचं बाळ ह्या घरात मी कधी देखील येऊन देणार नाही. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की सारंगच्या आणि सावलीच्या आयुष्यामध्ये अजून एक भयानक संकट आलेलं असतं. कारण की त्यांच्या आयुष्यातून संकट जसे जसे टळणार असतात तसे तसे त्यांच्या आयुष्यात संकटं येतच असतात. तर दुसरीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की भैरवी वजेला भैरवी वजेला आता असं वाटत असतं की सावलीच्या नावाखाली आपण एवढे सारे कार्यक्रम घेतले, पण आता त्याच कार्यक्रमामध्ये स्टँडवरती उभी राहण्यासाठी ताराच तयार नसते. कारण की ताराने सोहमला सांगितलेलं असतं की मला आता ही गाणी बिणी सगळं सोडून द्यायच्यात, मला यामध्ये काही माझं करिअर करायचं नाही आहे, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी मी आत्तापासून गाणं बंद करणार, मी कधी देखील गाणार नाही आणि तुला कधी मी गाताना दिसणार देखील नाही आहे. ताराचा हा निर्णय ऐकल्याच्या नंतर सोहमला धक्का बसलेलाच असतो. सोहम म्हणतो की तारा तू हे सगळं करणं चुकीचं आहे. पण तारा म्हणते की तारा एवढी कॉन्फिडन्सने बोलत असते की जसं काही तारानेच आत्तापर्यंत सगळी काही भैरवी वजीची इमेज वाढवलेली असते. अरे यार, ह्या ताराला थोडी देखील अक्कल नसते. कारण की तुम्हाला माहीतच आहे की तिचं नाव आत्तापर्यंत ती असं सांगत असते सोहमला की भैरवी वजेमुळे मला लोकं सगळी ओळखतात, मी तारा वजे तिची मुलगी, पण मला माझी स्वतःची आयडेंटिटी वेगळी निर्माण करायची, असं सगळं काय ताराचं स्वप्न असतं. पण ह्या मूर्ख ताराचं आत्तापर्यंत काहीच आयडेंटिटी नव्हती आणि नसणार देखील आहे. कारण की हे सगळं सावलीच्या जीवावरती चाललं आहे तिचं, आणि तरी देखील सावलीला ती किती तोऱ्यात बोलत असते तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे तुम्हाला कळेल की ऐश्वर्या आता जास्त टेन्शनमध्ये असते. कारण की ऐश्वर्याला कळलेलं असतं जेव्हापासून की अमृता वहिनीला बाळ होणार, ह्या घरामध्ये परत पाळणा हलणार, तर ऐश्वर्या म्हणत असते की मी करू काय, असं काय करू जेणेकरून ह्या घरात बाळच जन्माला येणार नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे की आता सगळ्यात भयानक नजर लागलेली असते त्या घराला दुसरीच कोणाची तरी. कारण की मित्रांनो, जगन्नाथने याच्या अगोदर देखील भविष्यवाणी केलेली असते की त्या घरामध्ये पाळणा हलणार तर फक्त सावलीच्याच पोटी पाळणा पाळणा हलणार, नाही तर त्या घरामध्ये दुसरं तिसरं कोणाच्या पोटी देखील बाळ जन्माला येणार नाही. कारण की हे सगळं परत आता तुम्हाला माहितीच आहे, जगन्नाथला समजलेलं असतं की अमृता वहिनींची ही आनंदाची बातमी जास्त दिवस टिकणार नाही. पण बिचाऱ्या अमृता वहिनींची यामध्ये काय चूक आहे, कारण की त्यांना तर बाळ हवं आहे ना. जसं की हे ऐश्वर्याला बाळ नकोच हवं आहे, तसं पण अमृता वहिनींना हे बाळ हवं असतं. पण आता अजूनपर्यंत नीलनी एक सत्य बाहेर कोणापाशी देखील उघडकीस येऊन दिलेलं नसतं की ऐश्वर्या मेंदळेला बाळ का होत नसतं. कारण की तुम्हाला माहितीच आहे की त्यामध्ये ऐश्वर्याच्याच अंगामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे नीलने अजूनपर्यंत हे सत्य कोणाला देखील बाहेर समजून दिलेलं नसतं. पण आता ऐश्वर्या म्हणते की फायनली आपल्याला देखील बाळ झालंच पाहिजे, कारण की तिला वाटत असतं की जर अमृताला बाळ झालं तर तिची इमेज, तिला सगळे काही जास्त भाव देतील, तिला या घरामध्ये प्रॉपर्टीत हिस्सा जास्त भेटेल, असं सगळे काही तिच्या मनात नको तसले भंगार भंगार विचार येत असतात. त्याच्यामुळे ती ठरवते की लवकरात लवकर माझ्या पोटी बाळ जन्माला आलं तर बरं होईल, पण हिच्या पोटी बाळ जन्मालाच नाही आलं तर अजून जास्त बरं होईल, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्या किती भयानक आणि डेंजर बाई आहे ती. तर दुसरीकडे आता आपल्या अमृतासाठी सगळेच जण खुश असतात, पण आता जगन्नाथ त्या ठिकाणी आल्याच्यानंतर जगन्नाथला एक गोष्ट कळते की ह्या घरामध्ये परत तसंच काहीतरी घडणार आहे. त्याच्यामुळे आता जगन्नाथ काहीच बोलत नाही. फक्त जगन्नाथचा विश्वास असतो की सावलीचं बाळच ह्या घरामध्ये जन्माला येणार आणि जगन्नाथनी ही भविष्यवाणी एक वर्ष अगोदरच केलेली होती आणि त्याच्यामुळे आता घडणार देखील पुढे तसंच आहे. कारण की मित्रांनो, बिचाऱ्या अमृतावहिनींना कधीच्या काळातून ही आनंदाची बातमी परत भेटली होती, पण परत सगळ्यांच्या चेहऱ्यावरती निराशाच तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की बिचारीचं बाळ परत राहत नाही. पण त्या बिचारीचं बाळ न राहण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा हात जर कोणाचा असेल तर ह्या ऐश्वर्या मेंदळेचा आहे. कारण की या मूर्ख बाईने अमृताला आपल्या नको तसल्या घाणेरड्या गोळ्या खायला घालून घालून तिचं बाळ आत्तापर्यंत राहून दिलं नव्हतं. त्याच्यामुळे परत एकदा ह्या ऐश्वर्याला परत एकदा विजय भेटलेला आहे आणि बिचारी अमृतावहिनी आपली हारणार आहे. पण नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय हेच माहीत झालेलं नाही अजूनपर्यंत. तर मित्रांनो, खैर आता अमृतावहिनी तर ही आनंदाची बातमी जास्त काळ टिकू देणार नाही, पण सावलीच्या पोटी त्या घरामध्ये बाळ शंभर टक्के जन्माला येणार आहे. पण आता पुढे काय घडतं हे पाहणं अजून जास्त रंजक ठरणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि एक शब्द ह्या ऐश्वर्यासाठी एक कमेंट करायला विसरू नका, कारण की हिच्या एवढी डेंजर बाई मी तर कुठं पाहिली देखील नाही आहे. पण हिचं किती कट कारस्थान चाललं यार, हे सगळं पाहून मला धक्का बसतोय. तर तुमचं याबाबत काय मत आहे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.